सपोर्ट केला त्याबद्दल दादा तुमचं अभिनंदन. की तुम्ही फिनले मिल एवढे पालकमंत्री झाले पण कोणी फिनले मिलचा विषय घेतला नाही. पहिले पालकमंत्री आहे, फिनले मिलचा विषय घेतला, वीस कोटी रुपये दिले आणि निर्णय दिला पालकमंत्री महोदय, त्याबद्दल अभिनंदन, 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 त्यांचं अभिनंदन. इतके पालकमंत्री झाले, कोणी घेतला नाही, त्यांनी निर्णय घेतला, केंद्राने मदत केली, राज्याने मदत केली, अरे त्यांनी मदत केली, त्यांनी मदत केली. ते कामगार लोक, कामगार लोक, कामगार लोक उपाशी होते, त्यांनी मदत केली. शोभा काढला तुम्ही, शोभा काढला तुम्ही, बाजूला म्हटलं शरम वाटायला पाहिजे बाजूला बसून की त्या ठिकाणी काय केलं तुम्ही. की फिनले मिलसाठी वीस कोटी रुपये दिले त्याबद्दल अभिनंदन, कामगारांना न्याय दिला त्याबद्दल अभिनंदन. याच्यासाठी म्हटलं पालकमंत्री महोदय मी चला. आणि याला पाणी भरलं म्हणून मी चाललो, पाणी भरलं तिकडे गावात.
गोर्स मिल पण म- बंद आहे, स्पिनिंग. तिथल्या कामगार उपाशी मरतं बिचारे, ना त्यांना घर भेटलं, जागा भेटली. तिथं हे राणा परिवार कधी दो एक आमदार आणि एक खासदार असताना ते सुरू करू शकले नाही. आणि ज्या मिलवर आम्ही सातत्यानं प्रयत्न केला, इवन पन्नास टक्केच पगार दिला जात होतं. मी राज्यमंत्री असताना हा प्रस्ताव आपण पाठवला, त्याला दोन वर्ष झाले आणि त्या काळात आपण वीस ते तेवीसपर्यंत शंभर टक्के पगार भेटत होता. नंतर खासदार असूनसुद्धा या भागातल्या कामगारांना केंद्र सरकारची हे मिल केंद्र सरकारची मिल आहे आणि केंद्र सरकारच्या मि- मिलनं ह्या आमच्या नवनीत राणा खासदार असताना फक्त पन्नास टक्केच पगार देत होता. तेव्हा एक शब्द त्या अ, लोकसभेमध्ये उतरला विचारला गेला नाही.
एकूणच स्टेजवर पालकमंत्री चंद्रकांत पाटील उपस्थित होते. त्यांच्या समोरच महायुतीतले घटक पक्षांचे नेते एकमेकांना भिडले आणि त्यामुळं इथून पुढच्या काळात अमरावतीमध्ये राणा विरुद्ध बच्चू कडू हा संघर्ष कोणत्या वळणावर जातो?